पिंपळवंडी जिल्हा परिषद गटामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन एक सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता ज्ञानेश्वर बाबूराव फुलसुंदर हे एम ए झालेले उच्च शिक्षित तरुण या जिल्हा परिषद गटामध्ये आपलं नशीब आजमावत आहे. आज आम्ही त्यांचा आळेफाटा येथे ते प्रचार करत असताना सहज या पुणे नाशिक या कल्याण महामार्गावर त्यांना आम्ही थांबवलं आणि त्यांच्याशी चर्चा करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. अतिशय साध्या पद्धतीने कुठल्या प्रकारचा जास्त खर्च न करता एक सामान्य घरातील कार्यकर्ता, या पार्श्वभूमीतून आलेला माणूस, या सामान्य पार्श्वभूमीतला माणूस, कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना हा जो तरुण आहे हा आपलं नशीब आजमावत आहे. त्यांना तेज तुफान न्यूजतर्फे भावी कारकिर्दीस आणि त्यांच्या निवडणुकीला शुभेच्छा. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल फुलसुंदर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक सामान्य घरातून आलेला तरुण आहे. कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा राजकारण हा माझा पिंड नाही आणि कोणत्याही प्रचारामध्ये लागणारे फ्लेक्स, बॅनर किंवा प्रचाराच्या गाड्या असा माझ्याकडे कोणताही तामझाम नाही आहे. मी स्वतः आणि माझे सहकारी जे माझे घरचे लोकं आहेत, आम्ही स्वतः प्रचार करत आहोत, लोकांपर्यंत पोहोचत आहोत, लोकांच्या मनामध्ये जागा करत आहोत आणि लोकांचा जो वाढता उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, एक सामान्य घरातून आलेला तरुण की असं अशी उमेदवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मला दिलेली आहे की माझ्याकडचं जे काम आहे ते काम पाहून आणि माझी उमे मा माझा ह्या भागातला असलेला दांडगा जनसंपर्क या माध्यमातून मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख मकरंद भाऊ पाटे यांनी मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी त्यांचे मनापासून आभार मानतो की राजकारणामध्ये एक नवीन पायंडा पडायला सुरुवात झालेली आहे की तुमच्याकडे आर्थिक क्षमता नसेल पण तुम्ही तुमच्या कामाच्या जोरावर खूप काही करू शकता, हे महाराष्ट्र नवनिर्माण निर्माण सेनेने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. आणि तमाम जनतेला मी आवाहन करेल की सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीमागे तुम्ही सर्वांनी राहणं फार गरजेचं आहे आणि तुम्ही मला ह्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मला खात्री आहे, अशी मी आशा करतो.
अशा प्रकारचे हे जे तरुण आहेत हे स्वतः त्यांच्या घरातील लोकांबरोबर प्रचार करत आहेत. एकीकडे काही काही ठिकाणी मोठमोठ्या हॉटेलमध्ये जेवणावळी चालू आहेत, काही ठिकाणी अफाट असा खर्च चालू आहे, डी जे करणं कर्कश आवाज आहे, सगळीकडं गाड्यांचा ताफा आहे, म्हणजे पैशांचा खर्च हा भरपूर आहे. अशा वेळेस एक सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या या निवडणुकीमध्ये एक नशी आपलं ते स्वतःचं नशीब आजमावत आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये बघूया ते आता त्यांनी काय काय त्यांचं जे काही काम करण्याचं जे काही उद्दिष्ट आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पुढं काय काय तुम्ही कोणत्या कोणत्या उद् म्हणजे तुम्ही पॉईंटवर ही निवडणूक लढवत आहात, कोणकोणते विकासाचे मुद्दे आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा विकासाचा मुद्दा जो आयुबाई तुम्ही विचारलात, तर सगळ्यात पहि पहिल्यांदा आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज फार महत्त्वाचं आहे. आता हा महत्त्वाचा पार्ट असा की शेतकऱ्यांनी काढलेला जो माल आहे, कांदा असेल किंवा इतर पिकं आहेत, की त्यांना लगेचच्या लगेच कधी कधी बाजारभाव भेटत नाही आणि तो आहे त्या भावाला विकावा लागतो. आणि जर कोल्ड स्टोरेज अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी त्यांना साठवणूक करून आ नंतर भाव वाढल्याच्यानंतर तो माल पुन्हा विकता येईल, अशी व्यवस्था त्या कोल्ड स्टोरेजच्या अंतर्गत की होऊ शकते. दुसरं म्हणजे जर आळे पिंपळवंडी गटाचा जर विचार केला तर जल जलतरण तलाव या ठिकाणी एक आवश्यक आहे, जेणेकरून म लोकांचा जो
क्रीडा
क्रीडा प्रकार आहे तो याच्यामध्ये वाढणार आहे आणि आरोग्य सुधारण्यासाठी याची गरज आहे. आणि आंतर आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या ठिकाणी घडवण्याचं काम या ठिकाणी होईल. दुसरं म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. शिक्षणाचं जर पाहिलं तर आज सामान्य माणसाच्या खिशाला न परवडणारं शिक्षण आज आपल्या भागात दिसत आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आरोग्याचा. आरोग्याचा विषयावर जर बोलायचं झालं तर ते सुद्धा आजला परवडत नाही आहे. अशा ठिकाणचं जे दवाखान्याची बिलं आहेत ती सामान्य लोकांना परवडत नाही. सरकारच्या योजना आहेत पण काही काही यो त्या योजनांमध्ये काही कॅटेगरी त्याच्यात बसत नाही. अशा वेळेला लोकांची ती दमछाक होते. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं कधीकधी प्राणाला पण मुकावं लागतं. तर अशी घटना घडू नयेत म्हणून वाजवी दरामध्ये किंवा अल्प दरामध्ये कशा या सेवा पुरवता येतील याचा याचा मी पाठ पाठपुरावा करणार आहे. तसेच वृद्ध जे दिव्यांग लोक आहेत त्यांच्या दरवर्षी जो पाच टक्के राखीव निधी असतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, या पाठीमागे मी त्यांच्या पाठपुरावा करणार आहे. त्याचप्रमाणे महिलांना, बचत गटांना लागणारं आर्थिक पाठबळ आहे ते आपण त्यांना पुरवणार आहे. युवक कौशल्य विकास योजना आहेत किंवा शिबिर आहेत हे आपण राबवणार आहोत. तरुणांना योग्य असे मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्या व्यवसायासा व्यवसाय वाढीसाठी, नवीन व्यवसाय करण्यासाठी जे बिनव्याजी कर्जाची गरज गरज आहे, अण्णासाहेब पाटील तसेच महात्मा ज्योतिराव फुले महामंडळ या अंतर्गत बिनव्याजी कर्ज योजना मिळतात, त्यांना त्या आपण त्या युवकांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि कॉलेजचे युवक युवती यांचे पर प्रश्न आहेत, समाजाचे विविध प्रश्न आहेत, तर ते सुद्धा आपण मार्गी लाव लावणार आहोत. आणि सगळ्यात म महत्त्वाचे जे प्रश्न आहेत जनतेसमोर उभे म्हणजे तो बिबट्याचा तो बिबट्याचा प्रश्नसुद्धा आम्ही लवकरात लवकर मार्गी लावणार आहोत. त्यासाठी लागणारं एक मॉडेल आपण ते त्याचं प्रेझेंटेशन मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, ते पण लवकरात लवकर आपण शासनाच्या दरबारी पाठपुरावा करून ते मार्गी लावण्याचा मी स्वतः प्रयत्न करणार आहे. तर अशी माझी वेगवेगळी विकास कामे या ठिकाणी मी घेणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागातला असणारा टोल नाका, टोल नाक्याचा विषय पुन्हा एकदा आम्ही तो मांडणार आहोत थेट, कारण गडकरी साहेबांनी स्वतः संसदेत तो विषय घेतला होता. ऐंशी किलोमीटरच्या आतमध्ये असणारे टोल नाके हे बेकायदेशीर आहे, हे माझं वाक्य नाही, संसदेत स्वतः नितीन गडकरी साहेबांनी त्यांचं वाक्य बोललेलं आहे. आणि जर असे असेल तर संगमनेर आणि पिंपळवंडी यांच्यातील अंतर ऐंशी किलोमीटर नक्कीच होत नाही. तर मग याच्यामधला बेकायदा टोल नाका कोणता हा सर्वात मोठाचा मोठा प्रश्न आहे. तो लवकरात लवकर मार्गी लागलाच पाहिजे अशी माझी ठाम भूमिका आहे.
आता तुमच्यासमोर मोठमोठे राजकीय तगडे उमेदवार आहेत, ते आर्थिकदृष्ट्या पण सक्षम आहेत आणि एकीकडे सगळीकडे ही जी काय खर्च वगैरे अशी धामाधूम चालू आहे, काय वाटतं तुम्हाला? मतदार तुम्हाला अशा वेळेस तुमची परिस्थिती गरीब आहे, तुम्ही खर्च करत नाही आहे, कार्यकर्त्यांना काही लोकांना जेवणाची चंगळ असेल किंवा काही लोकांना अपेक्षा असतात, काय वाटतं मतदार राजांचं काय भूमिका असेल?
सर्वात महत्त्वाचं, मतदार राजा आता सुज्ञ झालेला आहे, त्यांना पण समजतं आहे आपण कोणाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. नुसता इलेक्शनमध्ये आपण खर्च केला म्हणजे तो उमेदवार विजयी होतो किंवा विजयी होतोच असं नाही, पण माझ्यासारखा सर्वसामान्य तरुण ज्यावेळेला ह्या राजकारणामध्ये उतरतो किंवा मी तर सर्व तरुणांना आवाहन करतो, राजकारण ह्या ह्या भागामध्ये आपण सगळ्यांनी एंट्री केली पाहिजे. मी ह्या दृष्टीने याच्यामध्ये आलो आहे की राजकारण कुठेतरी सुधरेल आणि आपल्यासारखे तरुण राजकारणात आल्याच्यानंतर राजकारणाचा चेहरा मोहरा बदलेल या भावनेने मी या राजकारणामध्ये किंवा या महाराष्ट्र निवर नवनिर्माण सेनेची निवड केलेली आहे, कारण हा एकमेव पक्ष आहे तो स्थिर आहे आणि स्टेबल आहे.
अशा प्रकारे सर्वसामान्य घरातून आलेला हा उच्च शिक्षित तरुण त्याच घटनेची साक्ष देत आहे आणि आठवण करून देत आहे ज्या जुन्नर तालुक्यातून मनसेचे पहिले आमदार शरददादा सोनवणे हे मनसेच्या तिकिटावर आमदार झाले होते. त्यावेळेसुद्धा त्यांनी अशाच प्रकारे युवकांबरोबर संपर्क करून आणि वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देऊन त्यावेळेस त्यांनी प्रस्थापितांनासुद्धा धक्का दिला होता. येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये या आळे पिंपळवंडी गटामध्ये अशा प्रकारे उच्च शिक्षित तरुणांना जर त्यांच्या तकदीराने साथ दिली आणि मतदार राजांनी मतदार राजाने ई व्ही एम मशीनमध्ये भरघोस असं मतदान जर केलं तर नक्कीच यांची जी काही स्वप्न आहेत जी त्यांनी तरुणांच्या आणि युवकांच्या आणि या आळे पिंपळवंडी गटातील नागरिकांच्या विकासासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी त्यांनी जो काही चंग बांधलेला आहे तो नक्कीच सार्थ ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. आळे फाट्याहून आयुब शेख, तेज तुफान न्यूज, आळे फाटा, जुन्नर, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.